नमस्कार सेविका ताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले पुन्हा सर्वांचे स्वागत. तर आपण आपल्या हक्काच्या मागण्यासाठी मागील महिना म्हणजे चार डिसेंबर आणि सात डिसेंबरपासून संप पुकारलेला आहे आणि आपल्या अंगणवाड्यांना आपण कुलूप लावलेला आहे, जेणेकरून आपल्या ज्या हक्काच्या मागण्या आहे, जसे आपल्याला मानधन नको, वेतन हवे, या मागण्यासाठी आपण गावापासून तर मुंबई दिल्लीपर्यंत वेगवेगळे धरणे आंदोलन करत आहोत, जेणेकरून शासनाने आपल्या प्रश्न मार्गी लावावे आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या. परंतु शासन हे आपल्या जे संप आहे ते मोडून काढण्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणून अंगणवाडीतील मुलांना, मातांना आहार मिळावा यासाठी त्यांनी अंग समाजातील इतर घटक म्हणजेच महिला बचत गट असो किंवा आशा गट असो त्यांच्यावर जबाबदारी सोपवल्या होत्या. परंतु समाजातील इतर घटकांनी त्या कुठल्याही जबाबदाऱ्या घेण्यास पूर्णपणे नकार दिला आणि आपल्यांना म्हणजे अंगणवाडी सेविकांना पाठिंबा दिला आहे. कारण अंगणवाडी सेविकांच्या मागण्या ह्या योग्यच आहे आणि त्या पूर्ण व्हाव्या यासाठी त्यांनी ह्या जबाबदाऱ्या घेण्यास नकार केला. परंतु शासनाने तरीही पर्यायी व्यवस्था म्हणून नो वर्क नो पेमेंट हा मध्येच जी आर काढला होता की ज्या अंगणवाडी सेविका ह्या सर्व संपावर आहेत तर त्यांना कुठल्याही प्रकारचे मानधन दिले जाणार नाही, यासाठी त्यांनी मानधन देखील बंद केले. परंतु आपल्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस भगिनींनी माघार घेतल्या नाही व ते ध आझाद मैदानावर धरणे आंदोलन करीत आहे आणि तिथे ठिय्या मांडून बसलेले आहे. परंतु शासनाला कुठलेही जाग येत नाही आणि त्यांनी पुन्हा आता नवीनच जी आर काढलेला आहे की जे अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या संपावर आहे तर त्यांना नोटीस काढलेले आहे वर का कामावर रुजू व्हावे ही सक्ती करत आहे आणि ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या जर कामावर रुजू झाले नाही तर त्यांना कमी करण्यात यावे अशा नोटिसा बजावत आहे. परंतु आपल्या सेविका मदतनीस यांनी माघारी घेतले नाही. तर एवढे सर्व आपण महिनाभर संप करत आहोत, धरणे आंदोलन करत आहोत, विनवण्या करत आहोत, परंतु शासन हे डोळे बंद करून इतर घटकांच्या मागण्या ह्या पूर्ण करत आहोत, त्यांचे पूर्ण प्रश्न ऐकून घेत आहात, परंतु फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकांच्या ज्या हक्काच्या मागण्या आहेत त्यावर ते कुठलेही तोडगा काढण्यास तयारी दाखवत नाही.
तर आपण सर्व जे अंगणवाडी सेविका मदतनीस आहोत त्यांच्या मनात नक्कीच शंका आली असेल की समाजातील सर्व घटक महत्त्वाचे आहेत, तर अंगणवाडी सेविका मदतनीस हा घटक महत्त्वाचा नाही. कारण सर्व घटकांच्या मागण्या तुम्ही क्षणातच मंजूर करत आहे, त्यांचे बोलणे ऐकून घेत आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करत आहात, परंतु अंगणवाडी सेविकाचे कुठलेही ऐकून घेत नाही. तर जे तुम्ही म्हणत होता की आम्ही कुपोषणमुक्त करत आहोत, एनिमिया मुक्त करत आहोत, माता मृत्यू आमच्याकडे होत नाही, ते फक्त सांगण्यापुरते होते का? कारण तुम्ही अंगणवाडी सेविकाचे कुठलेही ऐकून घेत नाही. तर हा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात.